नमस्कार, आज आपण पाहणार आहोत sakhrecha rukhvat कसा तयार करायचा. इथे मी 10 चमचे साखर घेतली आहे, त्यामध्ये थोडा खाण्याचा कलर टाकला आहे, खाण्याचा रंग टाकला आहे आणि 10 चमचे साखरेसाठी इथे फक्त 1 चमचा पाणी वापरले आहे. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे मी चौकोनी काजूकतरीच्या आकाराचे साचे तयार केले आहेत पुट्ट्याचे. साईडला सेलोटेप लावून हे पूर्ण भरून घ्यायचे आहेत. इथे मी रेग्युलर साखर यूज केली आहे. तुम्ही 0 नंबरची साखर वापरली तर ती खूप चांगली पडेल, आकार खूप सुंदर आणि छान येतो. हे पहा, हा करंजीचा साचा आहे, यामध्ये देखील साखर भरायची आहे दोन्ही बाजूला आणि बंद करून त्याला रबर लावायचा आहे. साईडची साखर काढायची आहे. याला रबर लावून ठेवायचा आहे सुकण्यासाठी. हा मोदकाचा साचा घेतला आहे, यामध्ये देखील साखर भिजवलेली भरायची आहे. यामध्ये लाल आणि सफेद मोदक दोन्हीही सुंदर दिसतात. या पद्धतीने सुकायला ठेवायचे आहे. हे पहा, आज आता आपण ठेवले आहेत. संध्याकाळी आपण पाहणार आहोत तेव्हा ते सुकलेले असतील, कारण आता उन्हाळा चालू आहे. थंडीमध्ये लवकर सुकत नाही, 2 दिवस लागतात, पण आता उन्हाळ्यामध्ये 4 ते 5 तासामध्ये लगेच सुकतात. अशी पूर्ण साखर आपली भरून झाली की साधारण 6-7 तासानंतर आपण ओपन करू. हे पहा, ही काजू कतरीचा जो आकार आहे बर्फीचा सुंदर झाला आहे, पूर्ण सुकला आहे. हे पहा, अशी बर्फी आपली तयार झाली आहे. यानंतर मोदक बाजूचा स्क्रू काढायचा आहे, अलगद हाताने ओपन करायचा आहे. हा पहा, खूप छान मोदक तयार झाला आहे इथे. याच पद्धतीने करंजी देखील बघायची आहे. हा रबर लावलेला काढायचा आहे. हे पहा, अलगद हाताने ओपन करायचा साचा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.